आमच्या मोठ्या jaubai, सगळ्यात मोठ्या तुम्हीच असाल ना ताई? हा, आमच्या पिढीच्या सगळ्यात मोठ्या ताई ह्याच आहेत. म्हणजे
अशी दिदीच्या पुरी म्हणे पलट्या खाल्ल्या दोन तीन आणि मग गेले आणि साखर ठेवली. म्हणलं तुझं काय
हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर मग चला, आज आहे मंगळवार आणि आता आम्ही रेडी झालेलो आहोत, कारण की आज आहेत आपल्या घरी सुवासिनींना जेवण घालायचं आहे. तर श्रेयांशच्या पण suvasni घालायच्या राहिलेल्या आणि देवीच्या अशा नऊ पाच चौदा जणी आम्ही आज जेवायला घालणार आहे. तर तयारी जवळपास होतच आलेली आहे. तर आता आमटी टाकायची होती, मग मी कढीपत्ता घ्यायला आलेली. तर तुम्ही पाहू शकता आपलं कढीपत्त्याचं झाडे किती मोठे झाले. तर चला थोडा चांगला चांगला कढीपत्ता घेऊन जाऊ आणि मस्त गरमागरम झणझणीत अशी आमटी बनवू. चला आता घरामध्ये अजून काय काय तयारी झाली ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तर चला तर मग आता आमचं इथं पुरण तयार होत आहे. तर ताई पुरण करत आहेत. तर ह्या आमच्या मोठ्या jaubai, सगळ्यात मोठ्या तुम्हीच असाल ना ताई? हा, आमच्या पिढीच्या सगळ्यात मोठ्या ताई ह्याच आहेत, म्हणजेच सगळ्यात मोठ्या सुनबाई. तर मग चला आता ताई मदतीला आल्या, त्यांचं सगळं घरातलं आवरून लवकर आलं आणि त्याच्यानंतर इथं तेल वगैरे गरम करायला ठेवलं. आता इथं भजेचं पीठ बनवायचं आहे. तर चला बाकीचं सगळं भात वगैरे रेडी झालेला आहे. आता आमटी वगैरे टाकायची आणि पोळ्या लासलाच लागणार आहे. तर चला मग आता बाकीचं आम्ही करून घेतो पटापट. ताई असल्यावर काही टेन्शन नाही. हळद टाकायची का?
हे बघा किती टाकायचा बघा.
मम्मींचा मसाला घ्या.
तुमच्या तिखटाच्या अंदाजाने सांगा ते तुम्हीच द्या.
तुमच्या ते तेवढं पातेलं भरून ते करावं लागेल आमटी.
हा एवढं बस झालं की भरून.
तिखट आहे का?
लय द्या लय
तिखट किती बघा.
लय तिखट आहे तो.
नाव काढायचं नाही, लेकरं बाळ खायच्यात.
चालतंय.
घ्यायचा का तुला? न्यायचा का उलटा?
हम्म.
द्या थोडं. काय
अरे अडीच हजार रुपये गेल्यात कुठं आहे माझं? मला त्या किरण ती चमच्याचं फुलं आहे ना त्याच्या खाली पिशवी दी मला.
हम्म.
घाम ती पाच किलो मिरच्या नेसतोर टाक तुझ्या पिशवीत ही बिन ती वजं होतंय मला काय व्हायना म्हणून कुलूप लावूनच ठेवलंय.
हम्म.
आता लय पैसे जातात तिखट तिखट काय फुकट नाही.
ठेव का?
हा ठेव.
नुसतं जिबी ठेवून बघ कसं अजून त्याचं कालवण सुद्धा केलं नाही.
हां, कधी केलं?
की म्हणजे उन्हाळ्यातच केला, लय उन्हाचा तडाखा ही तसल्यात केलाय. ही दरबर हातात नुसतं बघ, ह्या गिरे ह्या पिशवीत ठेवायचं. अजून काढ की त्यातलं, त्या डब्याने आहे ते ठेव पिशवीत.
काढून ठेवलं. घेतली मी मोठी पिशवी.
बरं घेतली ना, बरं घे.
हां
जर कमी पडलं तर ह्यात काय ठेवू आणि.
हां, अजून लागेल म्हणते. तळू का एवढं सगळं? किती राहिलं आता?
हा कर कर कर.
दोन दोन चार.
त्या मोठ्या डब्यात काढलं का?
हा, त्यातलंच काढलं.
हा बरं काढ काढ. काय पाहताय त्यात ग?
काय ना कढई.
भज्याचं पीठ काढलं का?
हा, एक आहे.
तर गेलं का
नाही, काय चाललंय म्हणलं काय नाही. किती वाजता रात्री पोचला?
आवाज म्हणते नाही का
आता तुम्ही निघला चारला म्हणल्यावर कसं ग?
काल मला म्हणल्या चालू आहे तुम्ही बघितलं पण.
हे पोरे ती गॅसवर तळ नाही तर धडा धडाची होईल. खिडकी मागे का अगं ती पावसाने आम्ही तर भिजत आलो बाय.
ते तापलेलं तेल आहे.
लय तापलंय काय की गेलं.
बंद बटन बंद कर की थोडा वेळ.
हा हा
जाड पापड.
आयो बघ, मी म्हणलं का नाही कुठं नाही आलती. आयो लांब आलती की मग निगडीला उतरल्यावर सोपं जातं जरा. पाऊस, रक्षाबंधनचा राडा. हा मग
बसाय घ्यायचं का नाही काहीतरी? त्याच्यावर बसा नाही तर त्या देवा.
काय नाही मग ठेव
देव म्हणाल बाई तुला घर कमी पडलं का इकडे आली?
चालेल. ते बसायचा स्टूल आणखीला तेवढा रे. बा का एवढी कोथमीर बस का तुम्हाला?
हा.
वरण का बाई
A few moments later.
पण अं, सगळी माणसं बी तसं म्हणतो, पण माणसं बी तशी पाहिजे होय का? पुढची बी सामनी बी अं, म्हातारी बी समजून घेणारीच पाहिजे सगळी,
बघा की तर.
पाहिजे.
तिने सगळ्यांवर सांगितलं, म्हाताऱ्यांना सांगितलं, सासऱ्यांना सांगितलं, सुनांना सांगितलं, सगळ्यांना.
तेव्हा आपलं. मग हं. आम्हाला सांगितलं, तुम्हाला सांगितलं.
उलटा म्हाताऱ्यांवर तर फायरिंग केली आल्यावर.
चला तर मग आता आमचं बाकी सगळं आवरून वगैरे झालेलं आहे, सगळा स्वयंपाक झालेला आहे. आता फक्त राहिले ते म्हणजे पोळ्या लाटायचं काम. तर त्याच्यासाठी इथल्या बऱ्याचशा बायका आलेल्या आहेत. मग त्या सगळ्या पोळ्या वगैरे लाटतील तोपर्यंत मम्मी इथं नैवेद्याचं ताट वगैरे बनवत आहेत. तर मग चला आम्ही जे सगळे गावातले देव आहेत तर त्या सगळ्यांना नैवेद्य दाखवून येतो.
A few moments later.
मग आता आम्ही सगळ्या देवांना नैवेद्य वगैरे दाखवायला आलेलो आहोत. तर मग इथून स्टार्ट केलेलं आहे. तर इथं आहे वेतादेव. तर मग यांनीच पूजायचं असतं यांना, तर मग हे यांची पूजा करत आहे. पाणी हे केलं, धुतलं का पाण्याने? गुलाल आहे त्याच्यात बघा, गुलाल लावा आणि एक नैवेद्य ठेवा.
कशात
का पुढ्या बांधल्यात. हां, श्रेयांश चप्पल आहे ना, साईडला काढ. लाव तिथं. श्रेयांश मागे हो, चप्पल काढ आणि मग पुढे जा वाटलंच तर. नैवेद्य ठेवा एक. हे बघा याच्यात ह्या ताटामध्ये एक एकच ठेवा. घेतलं दर्शन, चला टाईम नाही आपल्याला. अगं बाई, तू शूज घातलेत ना, प्रत्येक वेळेस कुठं काढत बसतो.
पप्पा, हे कोणतं मंदिर आहे?
पप्पा सांगते ना, ऐक पप्पा सांगा पोराला कोणतं मंदिर.
लक्ष्मी यायचं.
लक्ष्मी. हे आम्ही पहिले खायला देतो.
थांब थांब, पप्पा दिवा लावायला पाहिजे
दिला खायला,
दिवा असेल ना इथं कुठे? खिडकी
नाही कुठे
खायला दिला मम्मा.
खिडकी
खिडकीत आहे का? तेल होतं.
तेल आणि वाटते
असं ठेवायचं का? अजून एक देऊ का? ते मी खाऊ का?
हे बास, घरी गेल्यावर खा,
का गोल करून का?
घरी गेल्यावर खायचं. आता हे आपण देवबाप्पाला आणलंय ना, मग
हम्म.
वाद्यवर.
गो गोल.
हम्म.
हम्म. टका टका. ए!
कुठं लावू का इथं?
तिथे देवी समोर आहे ना बाबा, ते काय पुढे दोन नंबरच्या देवीच्या समोर उदबत्ती. हा,
हे देवबाप्पा कर चल वाचतील.
मम्मा काय बोलली तू?
पटू नको.
तर चला आता आम्ही आलेलो आहोत ज्योतिबा मंदिरामध्ये. तर आतमध्ये अंधार आहे.
मम्मा, नको जाऊ अंधारात.
ये देवबाप्पा आहे ना, मग नसतं घाबरायचं. देवबाप्पा असल्यावर काय घाबरायची गरज नाही. ये आतमध्ये.
भूत आला तर?
नाही येत.
का का नाही येत?
पप्पाला घेऊन ये चल.
जय हिंद.
फोनची लाईट लावा, काय दिसत नाही. या तुम्ही आत या. हं.
ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो प्रचोदयात्.
नैवेद्य ठेव. श्रेयांश देवबाप्पा कर.
नीट करायचं, तसं करतायत का?
जनगण मन अधिनायक वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम. भर भर भारत माता माता की जय की जय की जय.
कुठं आहे मन ज्योतिबाच्या नावानं
ज्योतिबाची नामानं
चांग भले,
चांग भलं.
चांदा
चांग भले.
चांग भले चांग भले.
नारळ बाहेर आहे ना?
छत्रपती शिवाजी महाराज
की जय.
की जय. छत्रपती शिवाजी महाराज जय.
त्याचे पप्पा नारळ फोडणार आहेत.
करायचं मग असं करायचं. मार मार जोरात.
लय जोरात फोडावा लागतो. <laughs> हा द्या पप्पाकडे आता बस.
झालं का? अरे फुटला की. मार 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 मार.
हा आवरा आवरा, लेट होते आपल्याला.
फोडला फोडला फोडला. हे बघ सगळं फुटला.
उभं फोडलं का आडवं? द्या त्याला पाणी द्या ना थोडं.
जाऊ दे आता, गेलं गेलं, राहू दे.
नारळ नारळ खा. जर त्या आजीला दे थोडंसं.
परत हाय अजून एक.
One hour later.
चला तर मग आम्ही सगळ्या ज्या गावामधले देव आहेत तर त्या सगळ्यांचं दर्शन वगैरे घेऊन आलो, त्यांना नैवेद्य वगैरे ठेवून आलो. आणि इथे सगळी तयारी झाली होती ती सुवासिनींना जेवायला घालायची. तर सगळं ताट वगैरे रेडी होतं. मग आपण आता सगळ्यांना जेवायला वगैरे घालूयात. तर मग चला पुढे काय काय होते तर ते सगळं पाहूयात.
दिलतं का नाही? दिल.
त्यांना
आणि बाई दोन होतं की दोन तीन भात आमटी.
जा जा
ठीक आहे, दोन ताटं नाही वाटत की जाताना.
जाताना जातो जाताना. हे हे हाय. झाल्या का सगळ्या? का आहेत अजून? बघा किती झाले.
ताटे जास्त झाले, बायका कमी झाल्या.
हा?
ए, आवी काकी, तू बस, काय नाही होत.
बरं बरं.
तू बस, तू बस, मी आहे.
होताय की बसा की तिथं, मग काय होतं?
आम्ही घेतो तर आम्हाला लागले हो.
दरी जा तू सगळ्यांच्या पाया पड. ए
एका जागेवर पळ राहू दे, चल.
एक ठिकाणी चाललं तरी चालेल.
एका जागेवर पडलं तरी चालतं.
एका जाग्यावर पड.
ए आतमध्ये ये. श्रेयांश, आतमध्ये ये, पाया पडायला चल.
एका जाग्यावर पडायचा, उदबत्ती लावायची, एका जाग्यावर पडवायचं.
सगळ्यांच्या पाया पडायचे त्यांच्या. टोपी नको फेकू, जा. ते जेवायला बसल्यात ना त्यांच्या ह्या आजींच्या सगळ्या पाया पडायचं तू.
थांब थांब, उदबत्ती लावू दे, उदबत्ती लाव उदबत्ती लावू दे, उदबत्ती पडायला थांब बाबू.
उदबत्ती लावलाय आणा. ते एक दे ताट तिथलं काहीतरी एक. पोळ्या काढायच्या.
आम्ही घेतो तर आम्हाला लागत तसं काय घ्यायचंय.
थांब की.
थांब ना, काय करतो?
मी कुकुला गेलता होत्या जेवायला.
तर काय देव बाप्पा करायचं.
जा ते इथं ठेव, ते पोपट इथं ठेव आणि जा सगळ्यांच्या पाया पड मध्ये जाऊन. हा असंच आहे, असंच आहे.
उदबत्ती लावा म्हणा आणि
जा मध्ये जाऊन तिथं पाया पडायचं तुला.
ये इकडे चल बाबा.
मम्मी ते बघ ते आज.
बापू कुठे गेलं?
उदबत्तीच्या पडलं करा बाजूला पडलं.
ये इथं तू पाया पड.
पडाय पाया.
चल श्रेयांश.
ये बाळा ये.
लय शहाणा आहे.
काय लावते बाळा, लोहा पडलाय अंगारा त्याला.
पडा इथं पाया. काय बा आजी,
देव ते आजी कोण अंगारा ली.
त्या आजीकडून देव बाप्पा लावून घे.
परत पड, नीट पाया पड.
नीट
हा.
खंडोबाया
बस.
<laughs>
हळूहळू
पड आता उदबत्ती ते.
पड.
काय सगळ्यांच्या मोहर मांडलंय.
हा घेत होतो आम्ही.
काय कमी जास्त आमटी गुळवणी आणून मांडावं लागेल.
मग काय खायचं? तुम्ही बसायचं म्हणणार का?
ठीक आहे, बस.
हो त्यांना वाटेल.
आता नाही बाय, तेव्हा साखर साखर ठेवून आल्यापासून झालंय चांगलं.
आता नाही काय आता नाही काय खायचं?
देवबाप्पाचा नारळ खाल्ला ना.
गळ्यात कसा कसा कचा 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 चावायची, दोन दिवस खेळलं, अशी दिदीच्या पुरी म्हणे पलट्या खाल्ल्या दोन तीन, आणि मग गेले साखर ठेवली. म्हणलं तुझं काय केलंय हे सर बाजूला. तुझे बाप्पाच्या पाया पडला का बायांच्या?
जा तू.
Two hours later.
तर चला तर मग फायनली आमच्या suvasni वगैरे घालून झालेले आहेत. तर सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, मग आम्ही पण जेवण वगैरे केलं आणि सगळे गेलेले आहेत. मग ते बाकीचं सगळं पसारा वगैरे सगळं आवरून घेतलं. ताई तर सगळं आवरूनच गेले आणि मग आता आम्ही काढलेले आहेत आमच्या ज्या बॅग्स आहेत तर त्या भरायला, कारण की आम्ही आता चार वाजता निघणार आहोत. तर मग त्याच्यासाठी बॅग वगैरे भरणार आहोत. आता गावी आलो इथे जवळच, तर जवळच श्रियांशी आत्या पण राहते, मग यांचं पण रक्षाबंधन वगैरे होऊन जाईल. मग आम्ही सगळे तिकडे चाललेलो आहोत. तर मग चला बॅग वगैरे भरतो सगळ्या. आणि याच नोटवरती हा आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.